नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Gajracha halwa. एकदम मस्त, परफेक्ट आणि झटपट रेसिपी आहे, जी पटापट बनते, जास्त वेळही लागत नाही आणि आपल्या गाजराचा जो कलर आहे अतिशय सुंदर येतो. एक्स्ट्राचा आपल्याला कलर टाकायची गरजही लागत नाही. चला तर मग फटाफट अशी झटपट मस्तपैकी गाजराच्या हलव्याची रेसिपी सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे ना, एक खोलगट टोप घ्यायचं आहे आणि दोन ते तीन छोटे चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुपाचा प्रमाण जो आहे ना जास्त नाही झाला पाहिजे. अगदी परफेक्ट थोडं थोडंच तूप आपल्याला लागणार आहे, कारण तुपाचा जर प्रमाण जास्त झालं ना की गाजराच्या हलव्याला फ्लेवर म्हणजे जास्त चांगला येत नाही. गाजरचा जो फ्लेवर प्रॉपर असतो ना तो निघून जातो आणि नुसतं तूप तूप लागतं. म्हणून अगदीच थोडंसं आपले गाजर भाजतील एवढंच आपल्याला दोन ते तीन छोटे छोटे चमचे तूप घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा किलो गाजर चांगला किसून घेतला आहे आणि असं तूप चांगलं गरम झालं ना की असं चरचर असं आवाज आला पाहिजे, त्यातच आपल्याला गाजरचा जो आपला किसून टाकलेला आहे तो टाकायचा आहे आणि दोन मिनटं छान आपल्याला तुपात त्याला परतायचं आहे. असं केल्याने काय होतं ना, आपल्या गाजराचा जो कलर आहे छान ऑरेंज तसाच टिकून राहतो आणि मस्त असं तुपात दोन मिनटं भाजल्याने फ्लेवरही छान येतो आणि कलर छान मेंटेन राहतो. आता पाच मिनटं आपण त्याला झाकून एक वाफ येऊ द्यायचं आहे. पाच मिनटानंतर गाजराला छान अशी वाफ आलेली आहे. पुन्हा त्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे सतत आपण ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपल्या टोपाला खाली लागणार नाही गाजर. आता चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता ह्यात आपण काय करायचं आहे ना, दूध टाकायचं आहे. आता दूध आपल्याला इतकं टाकायचं आहे की जितकं आपले गाजर बुडतील इतकंच आपल्याला दूध टाकायचं आहे, जास्तीचं दूध आपल्याला टाकायचं नाही आहे. म्हणजे किमान इथे अर्धा किलो गाजरला मी एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे, पण तुमच्या अंदाजावर आहे, फक्त तुमचे गाजर पूर्ण त्यात बुडले पाहिजेत इतकं तुम्ही दूध टाका. तुम्हाला ग्लासभरपेक्षा कमी जास्त लागू शकतं. आता ह्याच्यात आपण छान आपण परतून घ्यायचं आहे दुधात. आता गाजर आपले शिजणे गरजेचं आहे, अजून गाजर आपले शिजले नाही आहेत, म्हणून ह्याच दुधात आपण व्यवस्थित त्याला शिजत ठेवायचं आहे. गॅस स्लो ठेवायची आहे आणि फक्त दोन मिनटं पूर्ण झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर आणि आपल्याला दोन मिनटासाठी आपल्याला गाजर पूर्ण शिजवायचे आहेत. त्याच्यानंतर थोडंसं गा झाकण जे आहे ना आपण असं साईडला सरकवणार आहोत, पण जर पूर्णच झाकण कंटिन्यू ठेवलात ना तर दूध आपलं वर येईल, म्हणून फक्त दोन मिनटं एक वाफ यायला आपल्याला झाकण.
दोन मिनटं गाजराला छान वाफ आली की पूर्ण झाकण ठेवून किमान दहा ते पंधरा मिनटं आपण असं स्लो गॅसवर त्याला शिजत ठेवून देणार आहोत. लक्षात ठेवा, मध्ये मध्ये चमचा मारत राहा आणि त्याला परतत राहा, नाहीतर गाजर आपलं खालून चिटकायची सुरुवात होईल, टोपाला लागायची सुरुवात होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे एक चिमटीभर मी मीठ टाकते, म्हणजे कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना की चव दुप्पट होते त्याची. आता इथे मी पन्नास ग्रॅम असा मावा टाकलेला आहे. माव्याने सुद्धा छान त्याला दाटसर व्हायला मदत होते आणि त्याचं जे फ्लेवर आहे खूप छान येतो. म्हणून अर्धा किलो गाजराला फक्त पन्नास ग्रॅम मावा इथे मी टाकलेला आहे. मावा तुम्ही स्किपही करू शकता, पण मावा टाकल्याने खूप छान असा टेक्स्चर येतो आपल्या हलव्याला आणि जसं बाजारात भेटतं गाजर हलवा तसाच अगदी बनून परफेक्ट तयार होतो. आता छान मावा टाकल्यावर आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित त्याला शिजत ठेवायचं आहे किमान दहा ते पंधरा मिनटं. लक्षात ठेवा, झाकण थोडंसं उघडं ठेवा, म्हणजे धूर साईडनी वाफ जी आहे ना निघून जाऊ दे, म्हणजे आपलं दूध जे वर येणार नाही. तोपर्यंत आपण आपली दुसरी तयारी करूया. आता इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमधून ब्लेंड करून घेऊ शकता किंवा चॉपरमधून किंवा पावडर करून तुम्ही यूज करू शकता. इथे मी सात ते आठ काजू चांगले कुटून घेतलेत, थोडेसे एकदम म्हणजे पावडर नाही करत आहे, थोडे जाड ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर सात ते आठ बदाम घेतलेत. बदाम देखील बारीक कुटून घेते मी, म्हणजे थोडेसे असे चंक्स त्याच्यात राहतील म्हणून असं मी कुटून घेते. तुम्ही हवं तर त्याला चॉपरमधून किंवा असं स्लायसरमधून वगैरे स्लाइस करू शकता किंवा बारीक बारीक असे तुकडे सुरीने देखील कापू शकता तुम्ही. आता ह्याच्यातले हे जे काजू बदाम आहेत ते आपण ड्रा हलव्यात टाकून देणार आहोत. आता हे सगळंच मी टाकत नाही आहे, थोडेसे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना गार्निशिंगसाठी सजावटीसाठी नंतरला मी ठेवणार आहे, म्हणून थोडेसे आत्ता टाकायचे आहेत आणि बाकी नंतर आपण टाकणार आहोत. आता ड्रायफ्रूट्स टाकून छान मिक्स केलेला आहे आणि पुन्हा त्याला छान आपण वाफेतच ठेवायचं आहे, अजिबात त्याला काही करायचं नाही आहे, शिजत ठेवायचं आहे. आता त्यात मी टाकते कंडेन्स मिल्क आहे. साखरेच्या ऐवजी इथे मी कंडेन्स मिल्कचा वापर करत आहे, त्यांनी फ्लेवर अतिशय सुंदर येतो. एकदा कंडेन्स मिल्क टाकून तुम्ही नक्की गाजर हलवा बनवून पहा, खूप सुंदर बनतो. आता हे कंडेन्स मिल्क टाकल्यावर ना आपल्याला साखर टाकण्याची आवश्यकता नाही आहे, बऱ्यापैकी ते गोडच असतं म्हणून अजून एक्स्ट्राची साखर आपल्याला त्यात लागत नाही. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे टाकू शकता. इथे मी एक कपभर टाकलं असेल कंडेन्स मिल्क. आता हे टाकून आपण छान त्याला शिजतच ठेवायचं आहे, गॅस स्लो ठेवायची आहे आणि शिजत राहून द्यायचं आहे. आता इथे एक छोटा चमचा टाकायची आहे वेलची पावडर आणि मनुके टाकायचे आहेत. मनुके आधी मी घेतले नव्हते, आता शेवट शेवटला आपण त्यात मनुके टाकायचे आहेत आणि छान त्याला मिक्स करायचं आहे.
मस्तपैकी आपला गाजर हलवा जो आहे ना तयार आहे. गाजर देखील छान अगदी परफेक्ट शिजलेले आहेत आणि पूर्ण आपल्याला सुकं करायचं नाही आहे. आता हलकंसं आपलं लिक्विडी आहे ते, पण थोडंसं असं दाटसरच आपल्याला ठेवायचं आहे, पूर्ण सुकवायचं नाही आहे. ही जी कन्सिस्टन्सी आहे ना त्या कन्सिस्टन्सीवर गॅस बंद करायचा आहे आणि थोडं गार झालं ना की ते आपोआप आपला शेप घेतो. छान असं दाटसर गाजर हलवा बनून तयार होतो, जसं की बाजारात भेटतो ना अगदी तसंच. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि ह्या हिवाळ्यात गाजर हलवा नक्की तयार करा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा नवीनशा रेसिपीसह. धन्यवाद.